नमस्कार, मी डॉक्टर श्रुती. आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा खूप खूप स्वागत. गेल्या व्हिडिओमध्ये millets part-1मध्ये मी म्हणाले होते की इतर काही millets आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघूया. तर आज आपण बघणार आहोत इतर काही millets आपल्या या पार्ट 2मध्ये. तर आज मी तुम्हाला अशा काही मिलेट्सबद्दल सांगणार आहे जे आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण ते अनेकदा खात असतो, पण त्याला millets म्हणतात आणि त्याचं काय गुणधर्म आहेत आणि ते आपण कोणत्या प्रकृतीच्या लोकांनी खाल्ले पाहिजे ते आपल्याला माहीत नसतं. तर ते आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघून घेणार आहोत. पहिला मिलेट आहे प्रोसो मिलेट, म्हणजे ज्याला आपण वरई असं देखील म्हणतो, त्यालाच ब्रूम कॉर्न मिलेट असं देखील म्हटलं जातं. गुणाने वृक्ष आहे, पौष्टिक आहे, मधुर रसाचा आहे आणि त्यामुळे वाताचा आणि पित्ताचा नाश करणारी आहे. पित्त प्रकृती आहे, ज्यांना वरचेवर ॲसिडिटी सारखे आजार होत असतात, आम्लपित्तासारखे आजार होत असतात, त्यांनी वरई ॲज अ मिलेट किंवा वरईपासून बनवणारे पदार्थ जे आहेत, वरईची भाकरी असेल, वरईची इडली देखील बनवली जाते, तर अशा अनेक पदार्थांचा उपयोग ते त्यांच्या आहारामध्ये नक्की करू शकतात. दुसरं जे मिलेट आहे ते म्हणजे बार्नयार्ड मिलेट, त्यालाच सावा असं देखील म्हटलं जातं. ते गुणाने मधुर आहे, शीत आहे, वृक्ष आहे, त्यामुळे वातकर आहे, म्हणजे वात वाढवणारा आहे. त्याचबरोबर कोलेस्ट्रॉल, डायबिटीज यांना कमी करणारा आहे. म्हणूनच आपण ह्यातून लक्षात घेतलं पाहिजे की ज्यांना डायबिटीज आहे पण जे तब्येतीने बारीक आहेत किंवा कृश आहेत किंवा ज्यांना डायबिटीजसोबत इतर वाताचे आजार आहेत त्यांनी मात्र हा मिलेट खाऊ नये, बाकी सगळ्यांनी खाल्ल्यास चालेल. ग्लुटन फ्री ज्यांना राहायचं आहे किंवा ग्लुटन इनटॉलरन्स ज्यांना आहे त्यांनी देखील हा मिलेट सेवन करण्यात काहीच हरकत नाही. नंतर येतं बकव्हीट मिलेट, म्हणजेच फॅगोपायलम एस्क्युलँटम. बालदमा असेल, गॉलस्टोन्स असेल, BP, diabetes हे सगळं कमी करण्यासाठी ह्याचा उपयोग केला जातो. तसेच कार्डिओव्हॅस्क्युलर सिस्टीम म्हणजे आपल्या हार्टशी संबंधित ज्या काही रक्तवाहिन्या आहेत आणि आपला हार्ट आहे ते छान राहण्यासाठी देखील ह्याचा उपयोग खूप छान पद्धतीत होतो. हे मिलेट देखील ग्लुटन फ्री राहण्यासाठी मदत करतं. तसंच जर का ब्रेस्ट कॅन्सर असेल किंवा इतर असे काही आजार असतील तर त्यात देखील हा मिलेट वापरला जातो. अगदी नेहमीच खाण्यात येणारा आणि आपल्याला सगळ्यांनाच माहीत असणारा मिलेट म्हणजे ॲमॅरँथ मिलेट, म्हणजेच राजगिरा. राजगिऱ्याचे लाडू, राजगिऱ्याची वडी, राजगिऱ्यापासून बनवण्यात जाणारी खीर किंवा अनेक असे तत्सम पदार्थ आपण लहानपणापासून खात आलेलो आहोत. पण या मिलेटचे फायदे काय आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर राजगिरा जो आहे बेसिकली एक छोटं झाड असतं, त्याला फुलं येतात किंवा तुरा येतो आणि त्याच्यामध्ये ज्या बिया असतात त्यालाच आपण राजगिरा असं म्हणतो. त्या अगदी बिया फुलवून त्याची खीर वगैरे देखील केली जाते किंवा त्याचे लाडू वगैरे बनवले जातात. राजगिऱ्याच्या पाल्यांची भाजी खाण्याची देखील प्रथा आहे आणि अत्यंत पौष्टिक आणि बहुगुणी अशी ती भाजी असते.
या राजगिऱ्यापासून कॅल्शियम आणि बरेच विटॅमिन्स मिळतात. राजगिऱ्याचा उपयोग हा हाडं मजबूत करण्यासाठी देखील होतो, तसंच शीतगुणाचा आहे, पौष्टिक देखील आहे आणि अजीर्ण न करणारा म्हणजेच पथ्याचा आहे. म्हणून राजगिरा हा आपण मिड डे मीलमध्ये देखील खाऊ शकतो. तुम्ही जर माझी रील पाहिली असेल तर नक्कीच तुम्हाला आतापर्यंत ते समजलं असेल, नसेल पाहिली तर mid day meals by Ayurveda हे नक्की बघून घ्या. तर त्यात देखील राजगिऱ्याचा उपयोग हा केला जातो. रिच सोर्स ऑफ प्रोटीन आहे आणि त्याचबरोबर प्रीमॅच्युअर ग्रेइंग ऑफ हेअर्स असेल किंवा हेअरफॉल असेल त्यात देखील राजगिरा अतिशय उत्तम आहे. सोबतच कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी आणि कार्डिओव्हॅस्क्युलर डिसिजेस कमी करण्यासाठी राजगिराचा उपयोग केला जातो. लास्ट आहे kodo millet. Kodo millet हे कोदो किंवा कोडो अशा नावाने प्रचलित आहे. तर kodo millet हे सहज कुठेही मार्केट अवेलेबल आहे. ज्या स्त्रियांना पाळी गेल्यानंतरचे जे त्रास उद्भवतात त्यांसाठी खास या मिलेटपासून बनवणारे पदार्थ खाल्ल्याने सगळे त्रास कमी झालेले दिसतात. पोस्ट मेनोपॉझल सिंड्रोमशी संबंधित जे आजार आहेत त्यांना कोदो मिलेटचे धान्य खाण्यासाठी आयुर्वेदात वर्णन केलेलं आहे. नायासिन असतं, B6 असतं, व्हिटॅमिन B6 असतं, फॉलिक ॲसिड असतं, कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम असे अनेक न्यूट्रिएंट त्याच्यामध्ये असतात आणि अतिशय पौष्टिक असं हे आहे. अशा पद्धतीने मी मॅक्झिमम millets जे आहेत ते कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्याचे रेफरन्सेस मला आयुर्वेदामध्ये सापडलेले आहेत. या व्यतिरिक्तही आणखी काही 1-2 millets असलेले असू शकतात. आयुर्वेदाच्या काही ग्रंथांमध्ये ज्याचे रेफरन्स सापडलेले आहेत त्या सगळ्यांचं मी वर्णन या दोन पार्ट 1 आणि पार्ट 2 मध्ये केलेलं आहे. जे माझा हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत आहे त्यांनी मिलेट्सचा माझा पार्ट 1 व्हिडिओ जो आहे तो देखील नक्की बघावा. माझ्या चॅनलला जर का तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबायला विसरू नका. आपले पुढचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचले पाहिजे. त्यासाठी व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.